हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal news network हे चॅनल सबस्क्राईब करा.
वसई विरार काँग्रेसचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये उमेदवार बळीराम जाधव यांची परिस्थिती काय राहील?
वसई विरार जिल्हा काँग्रेसमध्ये बळीराम जाधव यांची परिस्थिती उत्तम आहे. बळीराम जाधव यांना या वसई विरार जिल्ह्यामधून चांगली अशी आघाडी मिळणार आहे आणि काँग्रेस पक्ष या महाआघाडीमध्ये जे छोटे मोठे पक्ष सामील आहेत त्यांच्याबरोबर त्यांच्यासाठी पूर्ण ताकदीनिशी उतरलेले आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुलजी गांधीसाहेब यांचा आदेश आहे आणि त्या आदेशानुसार आम्ही एकजुटाने प्रामाणिकपणे या आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करणार आहेत. म्हणून बळीराम जाधव हे बहुमताने वसई विरारमधून घौडदौड घेणार आहेत.
जिंकण्याची खात्री किती वाटते?
जिंकण्याची खात्री 100% जिंकण्याची खात्री आहे आणि बळीराम जाधव हे 100% जिंकणार, कारण त्यांच्याबरोबर या वसई विरार जिल्ह्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, जोगाडे गट, कवाडे गट आणि इतर पक्ष यांची ताकद आहे. त्यामुळे जर बेरजेचं बेरीज केली तर बहुजन आघाडीचे उमेदवार बळीराम जाधव हे 5 लाखाच्या वर त्यांना मतदान होऊन त्यांना 100% जिंकण्याची शाश्वती आहे. वसई विरार जिल्ह्यामधून महाआघाडीचे उमेदवार बळीराम जाधव हे 100% विजयी होणार, कारण राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, मार्क्सवादी पक्ष, मनसे आणि इतर छोटे मोठे पक्षांचा बहुजन आघाडीला पाठिंबा आहे. ह्या पालघर 22 लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसची 1 लाखापेक्षा जास्त मतं आहेत, राष्ट्रवादीची 80,000 पेक्षा जास्त मतं आहेत, मनसेची 50,000च्या जवळपास मतं आहेत, मार्क्सवादी पक्षाची 1 लाखाच्या आसपास मतं आहेत आणि स्वतः बहुजन आघाडीची 2.5 ते 3 लाख मतं आहेत. हे जर आपण बेरीज केली तर ती बेरीज 5 ते 6 लाखाच्या वर जाते. ह्या मतांमुळे बहुजन आघाडीचे बळीराम जाधव हे 100% निवडून येणार आहेत. काँग्रेस पक्ष प्रामाणिकपणे पूर्ण ताकदीनिशी या प्रचारात उतरलेले आहे.
मागच्या पोटनिवडणुकीमध्ये तुमच्या काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला. नुसता पराभवच नाही तर अगदी डिपॉझिटही जप्त झालं. वसई विरारमधनं त्यांना खूप कमी मतं मिळाली, नेमकं कारण काय?
त्यांना वसई विरारमधून कमी मतं मिळाली ह्या मताशी मी सहमत नाही. PALGHar LOKSABHA मतदारसंघामध्ये या पोटनिवडणुकीमध्ये जी निवडणूक झाली ह्यामध्ये संपूर्ण देशातील मोठ्या प्रमाणात केंद्रीय मंत्री, काही राज्यांचे मुख्यमंत्री, काही राज्यांचे मंत्री, मुंबई सारख्या मोठ्या महानगरपालिकेतील नगरसेवक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तळ ठोकून होते आणि या ठिकाणी पैशाचा महापूर आलेला. त्याचप्रमाणे प्रशासकीय ताकदसुद्धा त्यांनी आपल्या जोरावर इथे उतरवलेली होती. आणि दुसरं महत्त्वाचं कारण असं आहे की पालघर ग्रामीणमध्ये आमच्या पक्षाचे माजी मंत्री हे भाजपच्या चिन्हावर भाजपात प्रवेश करून त्यांनी तिकीट मिळवलेलं होतं, म्हणून ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाला कमी मतं पडली. पण त्याचं उलटं काँग्रेस पक्ष पालघरमध्ये किती कार्यरत आहे ते तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ. आणि या BJP Shiv Sena पक्षाचे उमेदवार राजेंद्र गावित यांचा पराभव अटळ आहे आणि त्या परीने काँग्रेस पक्ष कामाला लागलेला आहे.
वसई विरारमध्ये हितेंद्र ठाकूरांचं वर्चस्व आहे आणि हितेंद्र ठाकूर काँग्रेसला विचारत नाही, जुमानत नाहीत आणि त्या अनुषंगाने काहीच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एक मागणी केली होती की आम्हाला एक विधानसभेची जागा सोडा, नाहीतर आम्ही प्रचारात उतरणार नाही. आत्ताची नेमकी परिस्थिती काय?
वसई विरार जिल्ह्यामध्ये ह्याबाबत प्रदेशमध्ये चर्चा झालेली, त्यामध्ये सूचना आलेली, प्रदेशकडे सूचना आली आणि त्यानंतर जेव्हा महाआघाडीचा प्रश्न आला आणि महाआघाडीमध्ये बहुजनचा समावेश केला गेला आणि त्यांना ही जागा सोडली. वसई विरार जिल्ह्यामध्ये जी महाआघाडी आहे याच्यामध्ये बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराला उमेदवार दिलेली आहे. काँग्रेस पक्षाच्या हेड ऑफिसला टिळक भवनमध्ये ह्याबाबत चर्चा झाली. मागणी होत असते, चर्चा होत असते, पण जेव्हा पक्ष आपल्या महाआघाडीमध्ये ज्या पक्षाला उमेदवारी देतो, युती होते. युती धर्म पाळण्यासाठी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी प्रामाणिकपणे त्या उमेदवाराच्या पाठीशी राहतात. त्यामुळे आता तसा प्रश्न काही नाही. आता फक्त एकच प्रश्न आहे, आपणा सर्वांना बळीराम जाधव यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करायचा आहे.
म्हणजे तुमचं मनोमिलन झालेलं आहे.
हा काँग्रेस पक्षाचं मनोमिलन झालेलं आहे, कारण आम्ही आमच्यासमोर बहुजन विकास आघाडीचा उमेदवार असं मानत नाही. आम्ही आमच्या पक्षाचा उमेदवार आहे अशी आम्ही त्यांच्याबरोबर काम करणार, कारण आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधीजींचं विजन आहे की महाआघाडीने 56 पक्षांची महाआघाडी आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक उमेदवाराला आपण मदत करायची आहे आणि आम्ही प्रामाणिकपणे ह्या बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मदत करणार, मतदान करणार आणि प्रचंड मताधिक्याने विजयी करणार.
स्थानिक काँग्रेस आणि हितेंद्र ठाकूर यांच्यामध्ये जे काही मतभेद आहेत किंवा पक्षवाढीच्या संदर्भात जो संघर्ष आहे तो मिटला का?
गेल्या 5 वर्षामध्ये काँग्रेस पक्ष ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये पक्ष आपली स्वतंत्र भूमिका ठेवून निवडणुकीला सामोरे गेलेला आहे. बहुजन आघाडी त्यांचे उमेदवार उभे करून त्यांनी त्यांच्या मागे प्रामाणिकपणे ते उभे राहिलेले आहेत. आम्ही आमचा काँग्रेस पक्ष वसई विरारमध्ये वाढवण्यासाठी आम्ही सर्व परीने प्रयत्न करत आहोत. आता युती झालेली आहे, महाआघाडी झालेली आहे, त्यामुळे आम्ही युती धर्म पाळणार आणि बहुजनने ज्या उमेदवारास म्हणजे बळीराम जाधव यांना उमेदवार दिलेली आहे, हे बळीराम जाधव प्रामाणिक चांगले व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी 2009 मध्ये काँग्रेस पक्षाला आपलं एक मत देताना प्रामाणिकपणे कोणतीही अट न ठेवता त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे बहुजनने ज्या उमेदवाराला उभे केलेलं आहे अशा बलिराम जाधवांच्या मागे वसई विरार जिल्हा काँग्रेस ठामपणे उभी आहे.
Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.